ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये यंदाही आगरी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. 27 आणि 28, 29 डिसेंबर 3 दिवस हा कार्मेल शाळेशेजारील मैदानावर हा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. आगरी संस्कृती टिकावी आणि पुढच्या पिढीला आगरी संस्कृती परंपरा यांची ओळख व्हावी या हेतूनं आगरी महोत्सव मागील अनेक वर्षांपासून आयोजित करण्यात येतोय. यंदा आगरी समाजासोबतच वामन म्हात्रे फाउंडेशन देखील आयोजक आहे. या महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमांची मोठी रेलचेल असणार आहे. प्रमुख आकर्षण म्हणजे गायक मोहित चौहान शेवटच्या दिवशी आपली कला सादर करणार आहेत. तर 3 दिवसात हास्य जत्राचे कलाकार, राज्य आणि देशपातळीवरचे प्रसिद्ध कलाकार आणि आगरी समाजातले कलाकार आपली कला या महोत्सवात सादर करणार आहेत. विशेष म्हणजे संपूर्ण महोत्सव निशुल्क असणार आहे. त्यामुळं आगरी संस्कृतीची ओळख करून घेण्यासाठी या महोत्सवाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन वामन म्हात्रे यांनी केलंय.
27, 28, 29 डिसेंबर रोजी आगरी समाज आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आगरी महोत्सवाचं आयोजन सालाबादप्रमाणे बदलापूरमध्ये आम्ही आयोजित करत असतो. या महोत्सवामध्ये आमच्या समाजाचं जे आगरी कल्चर असते, आमच्या आगरी लोकांची संस्कृती असते, त्या संस्कृती आम्ही प्रदर्शन ठेवत असतो. नेहमीच आमच्या समाजाचे तरुण पिढी आहे, त्या पिढीला आपली जी संस्कृती, त्या संस्कृती जतन कायमस्वरूपी ठेवता हो या उद्देशाने हा आगरी महोत्सव आम्ही आयोजित करत असतो. आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या समाजामध्ये प्रावीण्य दाखवले, जे जे चांगले शासकीय अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, अशा प्रत्येक व्यक्तीचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतो. आमचे लग्नकार्य असेल, लग्नकार्याचे ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृती जतन झाल्या पाहिजेत, यासाठी या महोत्सवातनं प्रत्येक समाजाच्या तरुणापर्यंत मॅसेज गेला पाहिजे की आपली संस्कृतीप्रमाणे आपलं लग्नकार्य असो का विधी असो, त्या शेवटपर्यंत जतन झाल्या पाहिजेत. यासाठी या आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवासाठी आम्ही या आपल्या देशातले चांगले चांगले कलाकार, या महाराष्ट्रातले चांगले चांगले कलाकार या ठिकाणी त्यांना त्यांचं जे प्रदर्शित करण्यासाठी बोलवले. पहिल्या दिवशी आम्ही 27 तारखेला रोहित राऊत आणि त्याची मिसेस आणि बॉलिवूडचे काही कलाकार या लोकांना, हास्य जत्रेतले काही कलाकार या लोकांना त्या दिवशी बोलवलेत. आमच्या समाजातले जे चांगले चांगले गायक आहेत, उद्धव वाजवणारे लोक आहेत, या लोकांनासुद्धा दुसऱ्या दिवशी आम्ही बोलवले आहेत. आणि ज्यांनी बॉलिवूडवर राज्य केलं आहे मोहित चौहान याला आम्ही शेवटच्या दिवशी या बदलापूरच्या लोकांसाठी बोलवलेलं आहे. नक्कीच या सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद आमचे बदलापूरवासी आणि सर्व या ठाणे जिल्ह्यातले रहिवासी घेतील असं मला वाटतंय. तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आव्हान करेन की या कार्यक्रमासाठी कुठच्या प्रकारचं पास नाही, कुठच्या प्रकारचं शुल्क आम्ही आकारलेलं नाही, तरी सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन आमच्या या संस्कृतीचं प्रदर्शन पाहण्यासाठी या महोत्सवाला भेट द्यावी अशी मी विनंती करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.